नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला आज आपण इकडे फुलझाडं लावूया. बऱ्याच दिवसापासून ही जागा अशीच होती, तर विचार केला या जागेचं रूपांतर आपण एका मिनी गार्डनमध्ये करू शकतो का? इथे आपण काही फुलझाडे लावणार आहोत. काही दिवसांनंतर इथे अशी छान फुले दिसतील तुम्हाला. तुम्ही घराच्या बाल्कनीमध्येही असं बनवू शकता, फक्त तुम्हाला आवड असली पाहिजे. चला आपण सुरू करू. प्रत्यक्ष कृती तुम्हीच बघा. बाजूचा बोगनवेल खालच्या दिशेने फारच झुकला होता, म्हणून पप्पा त्याला जरा सपोर्ट देत आहेत, म्हणजे तो व्यवस्थित उभा राहील. जुन्या घराची काही कौलं जपून ठेवली होती, तर त्या कौलांचा वापर करून इथेही आपण जागा चांगली तयार करून घेऊ. मी चर खांडून घेतला थोडासा आणि त्याच्यामध्ये ही कौलं उभी राहतील अशा प्रकारे त्यांना बाजूने माती लावून घेतली. सगळी कौलं लावून झाली आणि मी थोडी शेणखत मिक्स असलेली माती इथे टाकली, म्हणजे जरा झाडं लावायला लेवलही चांगली होईल आणि शेणखतही मिळेल. ते करता करताच अंधार झाला. मग मी दुसऱ्या दिवशी पुढचं काम करायला घेतलं. कौलं तर लावून झाली होती, चांगली लेवलही तयार करून झाली, शेणखत मिक्स असलेली मातीही टाकली आहे. मग आता आपण थोडी हलकी हलकी वरून माती चाळून घेऊ, जेणेकरून हलक्या मातीमध्ये आपल्याला झाडं लावायला सोपं होईल आणि झाडांनाही ते पोषक होईल. आता इथे मी थोडासा खड्डा करतेय, ज्याच्यामध्ये आपल्याला झाडं लावता येईल. पहिलं झाड आता आपण लावतोय ते म्हणजे गुलाब आणि चिनी गुलाब. हा गुलाब आणि हा चिनी गुलाब. चिनी गुलाबला तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा मला.
हा लिलीचा कंद आहे, तो पण मी लावून दिलाय. आता दुसरा खड्डा करून घेऊ. तिथेही आपण एक गुलाबच लावणार आहोत, पण त्याचा कलर वेगळा आहे. आता फुलं आल्यावरच आपण ओळखू कुठला गुलाब कोणता आहे. असं हुंड्या ओळखणं तर अवघड आहे. हे बाजूचं आपण कापून घेतोय, म्हणजे आपण जेव्हा हे झाड लावणार तेव्हा त्याची मुळं मातीमध्ये पसरतील. आता तिसरं झाड, हा पण गुलाबच आहे. ह्याचाही कलर थोडा वेगळा आहे, पण फुलं आल्यानंतर आपण बघू. याचंही सेम गोणीचं आवरण आपण काढून टाकलं म्हणजे त्याची मुळं चांगली वाढतील. रोपं तयार करताना ह्याच्यात मी मनी प्लांटही लावून दिलेलं होतं, ते आता वेगळं केलंय, ते दुसऱ्या ठिकाणी लावायचे. मम्मी, हे कसलं झाड आहे?
ॲस्टर.
मी काही जुनी ॲस्टरची झाडं लावली होती ना, त्याच कुंड्यांमध्ये ही मला रोपं मिळाली. मला ती खात्रीशीर माहीत नव्हतं ही तीच झाड आहे का, म्हणून मम्मीला विचारून घेतलं. मम्मी बोलली ॲस्टरच आहे. चला तर मग, हे पिंक ॲस्टर आहे, फुलल्यावर खूप छान दिसतं. हां, जेव्हा फुलं येतील ना तेव्हा मी परत दाखवेन तुम्हाला. आता हे जे झाड आहे ह्याला पर्पल कलरचे असे गोंडे येतात, तेही फुलल्यावर खूप छान दिसतं. तेही आपण रोपं बनायलासाठी याची फुलं थोडी मी चुरगळून टाकली आहे. जेव्हा उगतील ना तेव्हा त्याची रोपं येतील, मग ते आपण कुंड्यांमध्ये लावू आणि इथेही काही लावू. माती मिक्स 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 करून घेऊ. आणि आता एकच झाड राहिले आपलं, लिली.
लिलीचे कंद सेपरेट करून घेतले. तुम्ही कधी बघितलं आहे का हे झाड? ह्याला रेड लिली येते. अंगणाच्या बाजूला एक रिकामी जागा होती, तिथे आपण जागा तयार केली. काही रोजेस, काही ॲस्टर्स, काही लिली आणि मनी प्लांट ही झाडं लावली आणि हळूहळू या पडक्या जागेचं रूपांतर एका मिनी गार्डनमध्ये झालं. जेव्हा फुलं येतील ना तेव्हा हीच जागा मी तुम्हाला परत दाखवेल. रंगीबिरंगी फुलांनी बहरलेली असेल.
Lily, pink flowers, aster, roses.
आपण पुन्हा काही आठवड्यानंतर भेटू आणि मग बघू आपली मोठी झालेली फुलं. Thank you for watching. Please like, share and subscribe.